नगरपालिकेच्या उत्पन्नाच्या पाच टक्के रक्कम दिव्यांगांना वाटप झाली पाहिजे असा शासनाचा जी आर असताना सुद्धा नगर परिषद उमरखेड मागील अनेक वर्षापासून दिव्यांगांना निधी देत नसल्यामुळे प्रहार जनशक्ती पक्षाचे शहर अध्यक्ष राहुल मोहितवार यांनी आज लोटांगण आंदोलन करून प्रशासनाला जागा करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी दिव्यांगांना त्यांचा निधी लवकरात लवकर देण्यात यावा अशी मागणी आज ह्या आंदोलनाच्या माध्यमातून केलेली आहे. प्रशासनाला जाग कधी येणार अशी एकूण परिस्थिती असताना भर पावसामध्ये राहुल मोहितवार यांनी लोटांगण आंदोलन करून जनतेचे मन जिंकले आहे. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर आंबेजोगाईकर, उमरखेड.
माझं नाव राहुल मोहितवार, प्रहार जनशक्ती पक्ष, उमरखेड शहर प्रमुख. दिव्यांग धोरण दोन हजार अठरानुसार दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीसचा दिव्यांग रा निधी हा त्या दिव्यांग धोरण कायद्यानुसार दिव्यांग बांधवांना वाटप झाला पाहिजे. उस उत्पन्न नगरपरिषदेच्या स्वउत्पन्नाच्या पाच टक्के निधी हा दिव्यांग बांधवांना वर्षाला वर्षाच्या वर्षाला वाटप झाला पाहिजे. या मागणीसाठी गेल्या चार वर्षापासून आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांच्या वतीने आम्ही आज लढा देत आहोत. परंतु नगरपरिषद मुख्याधिकारी हे चालढकलपणा करून दिव्यांग बांधवांच्या मागणीकडे वारंवार दुर्लक्ष करत आहेत. म्हणून आज आम्ही या नगरपरिषदेच्या विरोधात साष्टांग दंडवत घालण्यासाठी, त्यांच्या पाया पडण्यासाठी लोटांगण आयोजन लोटांगण आंदोलन आज आयोजित केलेलं आहे. जोपर्यंत आम्हाला शासकीय निधी आमच्या खात्यात मिळणार नाही, एक प्रायव्हेट तारीख मिळणार नाही, तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन मागं घेणार नाही.
साहेब, काय आश्वासन आहे त्याच्यात लेटरमध्ये?
त्यांच्या मागणीनुसार आपण चोवीस पंचवीस सव्वीसचा जो निधी आहे तो पंधरा दिवसाच्या आत त्यांना वाटप करणार आहे. तसेच त्यांची जी मागणी होती की माननीय जिल्हाधिकारी सर यांच्यासोबत त्यांची एक बैठकीचं आयोजन करण्यात येईल, ते दहा तारखेच्या पुढच्या दहा तारखेपर्यंत आपण सरांच्या याच्यामध्ये अ, अ, वेळेनुसार आपण त्यांची एक बैठकीची तिथे.
अरे अपना भिडू, दिव्यांगाचा पाच टक्के निधी
मिळालाच पाहिजे. असं कसं देत नाही?
असं कसं देत नाही? प्रहार जनशक्ती पक्षाचा बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. दिव्यांग बांधवांचे पाच टक्के निधी द्यायलाच पाहिजे.
यायलाच पाहिजे. अरे अपना भिडू, अपना भिडू, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
बच्चू कडू, बच्चू कडू. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.